स्वागत आहे bhakti Babar ब्लॉगमध्ये. जसं की माझा weight loss चा दुसरा दिवस आणि वजन किती कमी झालं हे तुम्ही पुढे बघणारच आहे. तर चला ब्लॉगला चालू करू. आणि
पाऊस खूप दिवसानंतर पावसानं हजेरी लावली.
उठल्या उठल्या उत्सुकता लागली वजनाची, तर 200 ग्रॅम कमी झाले. रात्री थोडंसं मी जेवण केलं होतं, अर्धी चपाती आणि भाजी, मी व्हिडिओत सांगितलंच होतं.
कारण उपाशी झाले.
त्यानंतर लाडूचंही वजन बघितलं, कारण माझ्यासोबत तोही उठला होता आणि मी जे करल ते त्याला करायला खूप आवडतं. मग पप्पांनी त्याचंही वजन बघितलं. त्यानंतर समर्थाचा डबा बनवायला सुरुवात केली. डब्यामध्ये आज बनवली होती भेंडी. लोखंडी तव्यामध्येच मी आवर्जून सगळा स्वयंपाक बनवायला प्रयत्न करलेले. आता लोखंडी कढई आणि तवा जास्तीत जास्त वापरते. तिघांनाही नाश्त्याला दिलं शेंगा चटणी, भेंडी आणि गरम गरम चपाती. तिघंही आंघोळ केले होते आणि गावाकडे जायचं होतं आणि लाडूचे हेअरकट पण करायचं आहे.
का झालोय आज पहाटेपासून पप्पा गेले दादाला सोडायला.
कोण आहे? खूप दिवसानंतर छान असा पाऊस पडलाय आणि आहोणी सोडून आलं समर्थला स्टॉपला. वातावरण इतकं मस्त झालंय, चिमण्या चिव चिव करतायत, हिरवं हिरवं. आता लाडू आणि पप्पा गेलेत हेअरकट करण्यासाठी, मी माझा आवरते. आता मला लाडूचा हेअरकट चेंज करायचा आहे. मी 2-3 सर्च करून पाठवलं आहे, बघूया आता कशी हेअरकट करून आणतात. कारण मला वाटतं की आहो दाखवणारच नाहीत की असं आम्हाला करायचं आहे, जसं छान वाटेल तसं कर, असं करून येतील, कारण ते तसेच करतात. होते माझ्या फेवरेट यूट्यूबरचा ब्लॉग बघत, फोन लागत नव्हता वाटतं. आहोने हाय टाकले, मी परत फोन लावते, फोन लागत नाही. आज मी सम्राटच्या हेअरकटमध्ये गडबड करून येणार 101%. परत म्हणणार तुझा फोनच लागला नाही, तो ऑनलाईनच आले नाही, काहीतरी गडबड करून आणते आता येडं वाकडं कट करून. अशी हेअरस्टाईल कशी वाटते? थोडंसं कट करायला पाहिजे. तसं तर मला छोटे केस आवडतात, पण ठीक आहे. माझा साधा सिंपल डेली मेकअप असतो तसा मेकअप तर कसा वाटते सांगा. न्यू हेअर कट के साथ ब्लॉगर लढी. आहा, आंघोळ करायचंय? आईला आणले का? कुणाला आणले?
इकडं मला दे, ती दे, ही घे ते दे, तुझं दे, ही दे. हा खाऊ मी, मग ही दे मला, दे ना एक तरी दे की आईला आपल्या, दे ना. लगेच खाती का पिल्लू? दादाला ठेवणार? हा खाते की दादा? दादाला पण ठेव, दादा स्कूलमधून आल्यावर खाते बाळ माझं. पिल्लू आपल्या दादूला ठेवताय ना? दादाला चौकी ठेव ना बाळा. नाही बिशी आपला दादा आहे ना. बघ दे हेलकट. वाव, बघा बघा दोघाची कशी पार्टी चालू आहे दादाला आणि मला सोडून.
हे काढून चालू नुसती क्रीम क्रीम खाते यायला नुसतं.
चॉकलेट मधलं भाऊ होते बाळा पोटात तसं.
कोणी मी बाबा म्हणून.
तिथं हाय घरचा भाऊ तो आहे. मला दादाला हा दोघ जण खाल्ला, मम्मीला आणि दादाला. हा आत कुठं आहे तू?
आत आहे,
किती हुशार आहे बघितलं. नाही आत तर मी घेऊनच गेली नाही.
आत आहे, हाय ठेवले एक कोडा अंकल
पाटलाचा नातू आहे.
Shekhar Patil. Good bye, thank you, bye. जाऊ झाले काम भागले आता. कॅडबरी चॉकलेट सगळं. मम्मी काय स्वतः ना बा, काय स्वतः नाही.
रडते रडते मम्मी, काय खात पण नाही तुमचं, तुम्ही दिलं तरी. आता रडते, ग बसाव ग बसा, रडते रडते, रडायला आलंय आता. <laughs> पप्पाची परत दूध घेऊन या म्हणावं 2 दिवसानं. पप्पा दूध आण.
तुझं
डबा घातले बघा मध्ये. काय कसा बाय करतो रे पप्पाला, लोळत लोळत. हा काय बघू?
कुठं?
बाय बाय कर, बाय. आज एक पण फुल भेटलं नाही. काय सुंदर वातावरण झालं बाहेर, खूप मस्त गार गार हवा. आज कोण फुलं नेलं नाही, मी जाऊन तिथले फुलं घेऊन येते आता. अगोदर फुलं घेऊन येते. हे बघा मी लगेच जाऊन फुलं घेऊन आले. चला तर हे दे आपण देवाला फुलं वाहूया.
पूजा तर तशी मी लवकर केलती, पण पावसामुळे फुलं आणायला गेले नव्हते. तरी राहिल्या राहिल्यासारखं वाटत होतं. फुलं टाकल्यानंतर आता छान वाटतंय. झोपलाय बिव पांघरून. हेअरकट करून आल्यानंतर परत त्याला मी आंघोळ घातली. चांगलं गरम पाण्याने चोळून आंघोळ घातली, त्यामुळं झोपलाय आता. वायरमॅनच्या घरी पॉलीकॅपची बॅग असणार. इथं पण पॉलीकॅप आहे. हे बघा, 1 2 3. अजून कपाटात असतील, गावाकडे असतील, पाहुण्या रावळ्याकडे गेलेले असतील. जिधर देखो उधर पॉलीकॅप. मी weight loss करते आणि 20 किलोला 1 लिटर पाणी प्यायचं असते. 20 किलोला 1 लिटर, माझा 80 किलो आहे म्हणजे 4 लिटर. ते कुठं वरण करायचं म्हणून आता विचार करते की काहीतरी चांगली भाजी करूया, तिखट तिखट खाऊया.
तर इथं अख्खा मसूर आहे, याचं बी मी काहीतरी बनवेन. आणि सोयाबीन हे मला यात भरायचं आहे. हे बघा, ह्या दोन सोयाबीनमध्ये खूप फरक आहे. हे थोडंसं मोठं आहे, वेगळं आहे, पण हे एकदम स्वच्छ आणि एक साईज आहे. मेन म्हणजे हे जे आहे ना जुनं, हे गावाकडून आणलेलं आहे आणि हे आम्ही इथंच घेतलेलं आहे. तर गावाकडल्या आणि सिटीतल्या बाजारामध्ये खूप फरक असतो. क्वालिटी चांगली भेटते थोड्याशा मोठ्या दुकानात किंवा मार्टमध्ये, डीमार्ट, गायत्री मार्ट. मस्त असा अख्खा मसूर बनवून घेते. रात्री बनवला होता, रात्रीचाच थोडासा भिजवलेला शिल्लक राहिला आहे, तर त्याचं बनवून घेते.
तेल टाकलं मी अगदी कमी. त्यानंतर जिरे, मोहरी, लसूण, कढीपत्ता आणि टोमॅटो.
भिजवून घेतलेला अख्खा मसूर, धने पावडर, हळद, मीठ, कसुरी मेथी. वरून टाकते 1 चमचा सोलापुरी काळं तिखट, थोडासा गरम मसाला.
आता बनवत आहे सोयाबीन. काही नाही, तिखट मीठ, जिरे मोहरी. इकडं शिजते अख्खा मसूर. तिखट, हळद, धने पावडर, कसुरी मेथी, मीठ. छान असं बेसनमध्ये सोयाबीन तयार आहे, काढून घेऊया.
अख्खा मसूर, भेंडी, सोयाबीन, चोसा चटणी आणि भाकरी. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आता मी व्हिडिओ एडिट करणार आहे. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये लवकर. तोपर्यंत सगळ्यांना बाय.